Digital grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज बालदिन, बालदिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत काळ, त्याचे प्रकार आणि त्याची रूपे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चा काळ व काळाचे प्रकार. तर अगोदर आपण पाहू काळ कशाला म्हणायचं. तर क्रियापदाच्या रूपावरून क्रिया कोणत्या वेळी घडते आहे याचा बोध होतो, त्यास आपण काळ म्हणतो. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया कोणत्या वेळी घडते आहे याचा बोध होतो, त्यास काळ म्हणतात. काळाचे प्रकार किती पडतात? तर काळाचे तीन प्रकार पडतात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. याच काळाचे चार उपप्रकार किंवा आपण रूपं पण म्हणू शकतो. तर या काळाचे चार रूपं आहेत, साधा काळ, अपूर्ण काळ, पूर्ण काळ आणि रीती. आपण पाहू वर्तमान काळ कशाला म्हणायचं. ज्या काळात क्रिया आत्ता घडते असा बोध होतो. ज्या काळात क्रिया आत्ता घडते असा बोध होतो त्याला वर्तमान काळ असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहू, तो पळतो म्हणजे क्रिया चालू आहे त्याची पळण्याची. ती वाचते, तिची पण वाचण्याची क्रिया चालू आहे. तो जेवतो म्हणजेच जेवण्याची क्रिया चालू आहे. दुसरा काळ आहे भूतकाळ. तर भूतकाळ कशाला म्हणायचं? या काळात क्रिया पूर्वी घडली असा बोध होतो. या काळात क्रिया पूर्वी घडली असा बोध होतो, त्याला काय म्हणायचं? भूतकाळ. आता उदाहरण पाहूयात. तो पळाला, त्याने किंवा तिने पुस्तक वाचले म्हणजे क्रिया घडून गेली आहे. तो पळाला होता म्हणजे ही क्रिया घडून गेली आहे. त्याने जेवण केले, ही झाली भूतकाळाची उदाहरणे. भविष्यकाळ, या काळात क्रिया पुढे घडेल असा बोध होतो. भविष्यकाळात काय होतं की क्रिया पुढे घडणार आहे असा बोध होतो, त्याला काय म्हणायचं? भविष्यकाळ. उदाहरणार्थ तो पळेल, तो पळतही नाही आहे आणि पळालाही नाही आहे, तो काय होईल? तो पळेल. ती वाचेल, तो जेवेल. ही झाली भविष्यकाळाची उदाहरणे. आता आपण पाहू काळाचे प्रकार आणि त्यांची रूपे. तर काळाचे प्रकार कोणते आहेत? साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. तर आता जेव्हा साधा वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर साधा वर्तमान काळातलं वाक्य आहे मी गायन करतो. तर हेच वाक्य साध्या भूतकाळामध्ये कसं होईल? मी गायन केले. आणि भविष्यकाळात मी गायन करेन. आता पाहूयात अपूर्ण. मी गायन करत आहे हे वर्तमान काळाचं वाक्य. भूतकाळात कसं होणार? मी गायन करत होतो. आणि भविष्यकाळात मी गायन करत असेल. पुढं आहे पूर्ण. तर पूर्ण वर्तमान काळ कसा होणार? मी गायन केले आहे. पूर्ण भूतकाळ होईल मी गायन केले होते. आणि भविष्यकाळ होईल मी गायन केले असेल. त्याच्यानंतर येईल रीती. मी गायन करत असतो. हेच वाक्य पूर्ण रीतीमध्ये भूतकाळातली रीती काय येईल? मी गायन करत असे. आणि भविष्यकाळाची रीती येईल मी गायन करत जाईल. फ्रेंड्स, तुम्हाला काळ, त्याचे प्रकार, त्याची रूपे हे या व्हिडिओद्वारे नक्की समजले असतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काळाबद्दलच आणखीन थोडीशी माहिती पाहणार आहोत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.